नमस्कार, मी vishwas Utgi. आजच्या या Max Maharashtraच्या विश्वासमत कार्यक्रमामध्ये बजेटवरती आपण बोलणार आहोत. हे बजेट गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने योजनांवरती योजना मांडल्या त्याचं काय झालं याच्याबद्दल काही न सांगता नव्याने 11वं हे बजेट आहे आणि त्यातलं 7वं बजेट हे nirmala sitharaman यांचं आहे. त्या बजेटचा साईज या उद्यापासून ते 1 फेब्रुवारी 2025 पर्यंत चालणार आहे, म्हणजे साधारणपणे 6 महिने. साईज ऑफ the budget 46 lakh, अजून मला वाटतं 75 लाख कोटी आहे, म्हणजे 46 लाख क्रोर्स. म्हणजे हे सगळा आकडा जर बघितलात 46.66 लाख क्रोर्स एक्झॅक्टली मला सांगायचं तर हे आहे. हा साईज म्हटलं तर 6 महिन्यासाठी मोठा आहे. या साईज ऑफ the बजेटमध्ये एक्सपेंडिचरच्या बाबतीमध्ये कॅपिटल एक्सपेंडिचर मागच्या वेळेस जे केलं होतं ते 11 लाख पूर्णांक 11,111 लाख कोटी याही आकड्यामध्ये तसंच्या तसं दिसतंय. पहिला प्रश्न असा पडतो की इन्फ्रास्ट्रक्चरवरती गेले 3 ते 4 वर्ष किंबहुना करोनाच्या आधीपासून ते करोनाच्या नंतरपर्यंत सरकारच खर्च करते संपूर्णपणे पायाभूत सुविधांसाठी, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, पण संपूर्ण बजेट खर्च केले जाते ते कॉर्पोरेट, मोठभर कॉर्पोरेट्स करता. म्हणजे सरकारने खर्च केलेला हा कॅपिटल भांडवली खर्च यूज करतात कोण, वापरताय कोण, तर या देशातले कॉर्पोरेट्स. आणि आपण बघतोय 10 वर्ष प्रचंड विषमतेने भरलेला हे बजेट, म्हणजे समाजामध्ये GDPमध्ये विषमता एवढी अफाट आहे की 1% लोकांच्या हातामध्ये जवळजवळ या देशाची नाही म्हटलं तरी 70 ते 75% संपत्ती गेलेली आहे आणि 90% लोकांच्या हातामध्ये दररोज फक्त $2 इतक्या वेतनाची कमाई आहे. या सरकारची अपेक्षा 5 कोटी लोकांना, सॉरी 80 कोटी लोकांना केवळ 5 किलोचं धान्य रेशनवरती मिळेल आणि मोफत, याच्यासाठी याही वेळेस त्यांनी तरतूद केलेली आहे. ही झाली तरतूद, पण मोठमोठ्या योजनांमध्ये मागच्या योजनांचं काय झालं हे कधीही सांगण्याची जबाबदारी हे सरकार स्वीकारत नाही, नंबर 1ची गोष्ट. म्हणून मी असं म्हटलं की जवळजवळ 46.5 लाख कोटीचं बजेट 6 महिन्याकरता, याच्यामध्ये शेतकरी, विद्यार्थी, तरुण, छोटे उद्योजक, मोठे उद्योजक, कॉर्पोरेट्स, ऊर्जा, महिला, एकूण 9 सूत्र जी दिलेली आहे त्या 9 सूत्रांकरता हा जो काही मोठा खर्च आहे, नावं मोठी आहेत, योजना मोठ्या आहेत, पण भविष्यात धोरण काही नाही आहे. जनतेचा जो पैसा या बजेटमध्ये GST मधून येतो आणि डायरेक्ट टॅक्समधून येतो त्याचा आलेख आणि उल्लेख तर आहेच. त्यामुळे टॅक्स पेयर्सना 3 लाखापर्यंत काही नाही आहे, ते नवीन काहीच नाही. 7 लाखापर्यंत काय आहे मागच्याच वेळेस आलेलं आहे. परंतु एक लक्षात घ्या की टॅक्स पेयर्सची जी मध्यमवर्गीय आणि पगारदारी नोकर आहेत यांचा ज्यातले चांगले पगारदार आहेत, म्हणजे 1 लाख समजा पगार असेल तो अर्थात सरकारी कर्मचाऱ्यांचा असतो, तो बँक कर्मचाऱ्यांचा असतो, तो LIC कर्मचाऱ्यांचा असतो, पब्लिक सेक्टरमधल्या कर्मचाऱ्यांचा असतो, खाजगी क्षेत्रामध्ये वरच्या लोकांचा असतो. 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे जे लोक दिसतील त्या सर्वांवरती प्रचंड मोठा टॅक्स वाढलेला आहे आणि तो साधारणपणे 30% आहे. म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये 35% असलेला कॉर्पोरेट टॅक्स, उद्योगपतींवरचा टॅक्स, तो कमी होत होत तो 28, 22, 15, आता 15% आहे. तर आता 15 लाखापर्यंत उत्पन्न जर तुमचं असेल तर तुम्ही 30% टॅक्स भरता, म्हणजे कॉर्पोरेट्सपेक्षा जास्त टॅक्स या देशातला मध्यम वर्ग भरणार आहे. कारण हाच ग्रस्त मध्यम वर्ग हा मोठ्या प्रमाणात कॅपिटल मार्केटमध्ये आहे, म्हणजे भांडवल बाजारात आहे, शेअर बाजारात आहे. 15 लाख कोटीचे जे जे डिमॅट्स आहेत, त्याचप्रमाणे तो पगारदारी वर्ग जो आहे तो त्याची संख्या जी काय आहे ती टॅक्स पेयरची आहे आणि त्यामुळे टॅक्समधलं, डायरेक्ट टॅक्समधलं उत्पन्न कॉर्पोरेट्सपेक्षा जास्त टॅक्स हा वर्ग भरतोय असे आकडे इकॉनॉमिक सर्वेमध्ये आलेले आहेत आणि याही बजेटमध्ये आलेले आहेत. म्हणजे या देशातली संपत्तीचं अधिग्रहण काही मोठभर कॉर्पोरेट्स करतात हे तर स्पष्ट झालं. डायरेक्ट टॅक्समध्ये त्यांचं कलेक्शन नाही हेही स्पष्ट झालं. डायरेक्ट टॅक्स भरणारे पगारदार नोकर आहेत हेही स्पष्ट झालं. पण असंघटित वर्ग जो आहे तो 100 रुपयापैकी 64 रुपये GST भरतो हेही या बजेटमधून स्पष्ट झालेली गोष्ट आहे. GSTचं कलेक्शन दर महिन्याचं सरासरी 1.70 लाख कोटी आहे आणि या देशाचं बजेट सजवणारे लोक, या देशाचे कष्टकरी, या देशाचे मिडल क्लास, या देशातले छोटे उद्योजक, या देशातले शेतकरी, थोडक्यात काय 142 कोटीमध्ये टॅक्समध्ये भरणारे लोक, डायरेक्ट टॅक्स किंवा इनडायरेक्ट टॅक्स, हे बहुतांशी म्हणजे 99% लोक हे आहेत, तर 1% लोक हे या सगळ्यांची संपत्ती एकवटणारे म्हणजे अदानी, अंबानी आणि मुठभर कंपन्या म्हणजे 500 कंपन्या आहेत. पण त्यातल्या 10 मोठ्या कंपन्यांकडे आत्ता 9 सूत्राचा जो हा कार्यक्रम आहे, बजेटचा जो कार्यक्रम आहे, तुमचा माझा पैसा जो टॅक्स कलेक्शन येतो तो ह्या 9 सूत्रांमध्ये खर्च होणार आहे आणि तो खर्च मॉनिटर कोण करेल तर मोठभर भांडवलदार. मग आपण बघू पहिल्यांदा की रोजगार निर्मिती आम्ही करतो असं सांगत सांगत दुसरी भाषा एका बाजूने वापरते, government is not going to create any new employment असं म्हणत गव्हर्नमेंट असं म्हणतं की आम्ही खाजगी क्षेत्रातल्या 500 मोठ्या कंपन्यांमधून दरवर्षी तरुणांना रोजगार देऊ, स्टायपेंड देऊ, तो 6,000 रुपयापर्यंत असेल. म्हणजे न्यायपत्रामध्ये जे राहुल गांधी म्हणत होते त्याचा प्रभाव यांच्यावरती एवढा आहे, राहुल गांधीची भीती यांना एवढी आहे की त्यांनी उद्योजकांमार्फत एक अप्रेंटिस सारखी स्कीम किंवा स्टायपेंड सारखी स्कीम या ट्रेनी ग्रॅज्युएट्स यांचं स्किल पण ट्रेन करावं आणि त्यांना एक वर्षभर स्टायपेंड द्यावं. वर्षानंतर नोकरी मिळण्याची गॅरंटी कोणाला नाही, पण यासाठी सरकार आपल्या बजेटमधून पैसे 6,000 रुपये याच्यासाठी खर्च करतील अशी म्हणे रोजगार निर्मिती. याला रोजगार निर्मिती म्हणणं ही फार मोठी क्रूर चेष्टा आहे. कारण असं या 500 मोठ्या कंपन्यांमध्ये मोठे जे अदानी अंबानीसारखे आहेत या उद्योगपतींना आपल्या बजेटमधून ते दर महिना ज्या लोकांचं ट्रेनिंग होईल, स्टायपेंड द्यायचा प्रश्न येईल, त्यांच्या खात्यात पैसे जमा करणार आणि ते यांना पैसे देणार, असाच त्याचा अर्थ आहे. म्हणजे मूठभर कंपन्यांच्या खिशामध्ये हे पैसे जातील असा मुद्दा आहे. इथे 30 लाख सरकारी पदं रिकामी आहेत ती भरण्याचा मुद्दाच नाहीये. Maharashtra सरकारची पदं रिकामी आहेत ती भरण्याचा मुद्दाच नाहीये. किंबहुना कंपन्यांमार्फत कंत्राटदारी पद्धतीने ज्या लोकांना कंत्राटाने नोकरी मिळेल एक वर्षाकरता त्याच्यासाठी भारत सरकार खर्च करेल आणि तो उद्योगपतीच्या खिशात जाईल, हा दुसरा मुद्दा आहे. हीच गोष्ट प्रत्येक योजनेच्या बाबतीत आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं की अदानी एके अदानी अशा तऱ्हेचा व्यवहार, ही 9 सूत्र ज्यात ऊर्जा आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, ह्याच्यामध्ये सिमेंट आहे, कोल आहे, शेतकरी आहे, सौर ऊर्जा आहे, ह्याच्यामध्ये स्टील, ऑइल, कोल आहे, ह्या सगळ्या बाबतीमध्ये सरकारच्या सगळ्या स्कीम्स या कॉर्पोरेट्स मॉनिटर करतील, बजेटमधले पैसे त्यांना जातील, याला ते फॉरवर्ड लुकिंग बजेट म्हणतात. याच्यामध्ये चीनकडून येणारी गुंतवणूक, चीनकडून येणारे MSMEची गुंतवणूक, याच्यातून इथला MSME वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे. हे साफ खोटं आहे. इथले SME आणि MSME हे बिलकुल वाढणार नसून चीनच्या मॉडेलवरती या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग निर्माण करणं क्षणभर आपण हे समजू शकतो, पण भारत सरकार कोणतंही मॅन्युफॅक्चरिंग मॉडेल न आणता अशा तऱ्हेने चीनच्या अनेक इन्व्हेस्टमेंट्स या ठिकाणी मार्केटमध्ये येतील, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये येतील आणि ते अदानींच्या मार्फत येतील, अशा तऱ्हेची मोठी योजना या बजेटमध्ये आहे. आणि म्हणून प्रत्यक्षामध्ये चीनचं नाव न घेता इकॉनॉमिक सर्वेमध्ये चीनच्या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर सारखी आणि तिथून मोठी इन्व्हेस्टमेंट यावी, ती ऑलरेडी या देशामध्ये अदानीच्या मार्फत गेली 10 वर्ष अदानीच्या सगळ्या 10 उद्योगामध्ये आपल्याला माहिती आहे की 90%हून जास्त हा चीनचा इन्व्हेस्टमेंटचा भाग आहे. याही पुढे मला असं वाटतं की भारत सरकार आणि अदानी मिळून या देशातले हे 9 सूत्र जी आहे या बजेटमधली, याकरता चीनला पार्टनर करून अदानीला पुढे ठेवून अनेक क्षेत्रामध्ये फक्त अदानी एके अदानी असाच तो प्रयोग करतील. आणि त्याचा चांगलं उदाहरण म्हणजे मुंबई सिटी ही MMRDA पूर्ण क्षेत्र जे आहे, म्हणजे मुंबई पूर्ण, ठाणे पूर्ण, त्याबरोबर तुमचं रायगड आणि पालघर हा जो MMRDA क्षेत्र आहे याच्यामध्ये जमिनीचं हस्तांतरण मोठ्या प्रमाणामध्ये आज अदानींकडे होते. ते केंद्र सरकार, राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये करते आणि त्या अनुषंगाने ULC Act 1976 जो रिपील झाल्यानंतर सुद्धा सरकार एक नाममात्र किंमत घेऊन डिस्काउंटेड व्हॅल्यूला आणि लीजवर ही अदानीकडे जमीन सुपूर्द होते आणि मुंबई किंबहुना Maharashtra ह्याच्यामध्ये अदानी एक लँड ग्रॅब मुवमेंट करतोय. आणि म्हणून असं म्हणायचं वाटतं की 9 ऑगस्ट जवळ येतोय, क्विट इंडिया मुवमेंट आपण त्या दिवशी पाहिली, पण या बजेटच्या मार्फत लँड ग्रॅब मुवमेंट ही अदानी करत असताना या बजेटमधला बहुसंख्य पैसा 9 सूत्री कार्यक्रमामध्ये अदानी ग्रॅब करणार आहे. आणि अदानी हा केवळ मुंबई किंवा MMRDA असेल नाही, तर अमरावती डेव्हलपमेंट, आंध्र आणि बिहार यातले जे काही जवळजवळ 1 लाख 1.5 लाख कोटी या बजेटमधून खर्च होणार आहे, हे सगळे प्रोजेक्ट अदानी भारत सरकारच्या वतीने डेव्हलप करेल. अशा तऱ्हेच्या या बजेटमधला एक ज्याला म्हणतो थ्रस्ट एरिया आहे, त्याच्यामधला जो उठावदारपणा आहे तो हा आहे की या सगळ्या बिहार, आंध्र याचा विकास होईल. काही प्रमाणामध्ये ते नाव घेत आहेत पण तिथे होणार नाहीये, ते म्हणजे वेस्ट बेंगॉल आणि झारखंड. पण Maharashtra कडे एकही पैसा येणार नाही. पण Maharashtra तली जमीन, विशेष करून मुंबई, ही अदानीला अनेक योजनांमार्फत हस्तांतरित करणं आणि ह्या सगळ्या योजना या कॉर्पोरेट लेवललाच इम्प्लिमेंट होतील. जनतेचा पैसा, बजेटमधून आलेला पैसा हा या कॉर्पोरेट्सवरती खर्च होईल. योजनांची नावं अनंत असतील. त्या ठिकाणी महिला, तरुण, छोटे उद्योग आणि शेतकरी हे जरी असलं किंवा सौर ऊर्जा आणि आणखीन काही असतील तरी बघा 1000 कोटी रुपये अणुसंशोधनावरती करणार, पण अंतराळ संशोधन करणार, पण हजारो कोटी रुपये, लाखो कोटी रुपये कॉर्पोरेट्सवरती करणार. लक्षात आलं का? मोदी अदानी यांचं नेक्सस या बजेटमधला सगळा पैसा हा हडप करणार आहे. आणि त्यामुळे बिहारचा प्रोजेक्ट असो किंवा आंध्र प्रोजेक्ट असो, हे या उद्योगपती आणि पॉलिटिशियन्स यांच्यामध्ये कॉरिडॉर निर्माण होतं, मंदिरांमध्ये कॉरिडॉर निर्माण होतो. असा एक इकॉनॉमिक कॉरिडॉर 46,66,000 कोटी एवढा मोठा बजेटचा साईज 6 महिन्यासाठी अदानीसारख्या मोठ्या कंपन्यांना सुपूर्द करणार. त्यातून रोजगार वाढणार आहे असं ते म्हणतायत, त्यातून महागाई कमी होतील असंही ते म्हणतायत, त्याच्यातून सगळं सुफलाम सुफलाम होईल असंही ते म्हणतात. गलवानमध्ये चीनी सैन्य किती जरी आलं तरी पुन्हा चीनच्या मदतीने या देशातल्या इकॉनॉमीमध्ये अदानीसारखे दलाल आणि कॉन्ट्रॅक्टर उद्योगपतींच्या मदतीने ते भारतीय इकॉनॉमीचा $5 ट्रिलियन इकॉनॉमी करू पाहतायत. हे या बजेटचं सूत्र आहे. त्यामुळे तुमचा आमचा पैसा GST मधला आणि डायरेक्ट टॅक्समधला निव्वळ काही कॉर्पोरेट्सवरती आपले हे पॉलिटिशियन्स उधळून लावतात. यांना या बजेटनं मागच्या बजेटनंतर लोकांची मोदी गॅरंटी ही फसवी हे कळलं. या बजेटनंतर पुढच्या 4 राज्यामध्ये जे इलेक्शन्स होत आहेत त्या ठिकाणी संपूर्णपणे मोदी सरकारला माती खावी लागेल अशा तऱ्हेने उघड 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 कॉर्पोरेट्स करता जनतेचा पैसा लुटला जाणार आहे. आणि काही NDA मधले अलायन्स पार्टनर्स आहेत, म्हणजे दोनही बाबू, यांना विकलांग करून त्यांना शरण यायला लावून त्यांच्यावरती 1 लाख 1.5 लाख कोटी उधळतायत, पण त्याकरता खिसा भरणार आहेत काही कॉर्पोरेट्सचा आणि गुलाम करणार आहेत NDAच्या अन्य पक्षांना. अशा तऱ्हेने किती काळ हे NDA 3चं गव्हर्नमेंट या बजेटच्या माध्यमातून चालेल असाही प्रश्न आहे. पण इकॉनॉमिक्स आणि Politics हा बजेटचा एक महत्त्वाचा भाग मोदी सरकारचा सततच राहिला आहे. म्हणून या पद्धतीने हे बजेट आपल्याला समजावून घ्यावं लागेल. लवकरच निवडणुका होतील, त्यातून लोकांच्या हाती खुळखुळा असेल, प्रचंड निराशा असेल हे सिद्ध होईल. तेव्हा लोक, Maharashtra सरकार असो, हरियाणा असो किंवा कोणतंही सरकार असो, जे मोदी प्रणित आहेत, भाजप प्रणित आहेत, त्या ठिकाणी लोक त्यांना शिक्षा करतील, त्याशिवाय ह्यांना शहाणपण येणारच नाही. अशा तऱ्हेचं आपला पैसा उधळणारा, कॉर्पोरेट्सवरती उधळणारा हे बजेट आहे असं माझं विश्लेषण आहे. धन्यवाद, इथेच थांबतो.